हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. तिसरा दिवस आहे, पण मी व्लॉग जो आहे काल टाकला नव्हता आणि आज पण जरा व्लॉग टाकायला खूपच उशीर झाला. कारण असं की मला खूप कामं होती. मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, ब्लाऊज वगैरे स्टिच करायचं होतं आणि त्यामुळे मला व्लॉग करणं जे आहे ते शक्य झालं नव्हतं. म्हणून मग मी हे जे आहे तिसऱ्या दिवशी मी गणपतीची जी आहे आरती करत होती सकाळी सकाळी. आणि आरती झाल्यानंतर माझ्याकडनं मी सर्व सुरुवात तर केली होती व्लॉग करायला, पण नंतर पॉसिबल झालं नाही, कारण मी स्वयंपाक वगैरे केला, नैवेद्य, आरती सगळं झालं आणि नंतर माझ्या कामाला लागले आणि ते सगळे कामं झाली आणि रात्री मग परत घरातलं स्वयंपाक आवरणं, त्यामध्ये मला व्लॉग करणं जे आहे ते शक्यच झालं नाही. मग मी व्लॉगिंग जे आहे ते काही केली नव्हती आणि मग मी चौथ्या दिवशी ठरवलं की परत व्लॉग वगैरे स्टार्ट करायचा सकाळी सकाळी, पण त्या दिवशी पण मला पॉसिबल झालं नाही. कारण असं की आम येणार होते सासू सासरे घरी, आज येणार होते. ते आधी दिराकडे होते पंधरा दिवस आणि तिकडनं आता आमच्याकडे येणार होते. आणि रोहिणीतला खूप खूप आनंद झाला होता की आई आबा येणार आहेत आपल्याकडे आणि असं सगळं असल्यामुळे ते येणार. मग मी घरातलं आवरलं वगैरे आणि त्यात जे आहे व्लॉग करणं मला पॉसिबल झालं नव्हतं. तर म्हटलं चला उशिरा का असेना, आज व्लॉग उशिरा का असेना पण जो आहे तो टाकायचाच, कारण आदल्या दिवशी मी व्लॉग टाकला नव्हता कामानिमित्त. तर आज आणि एडिटिंग पण झालेली नव्हती आणि खरं बघायला गेलं तर कंटेंट पण नव्हतं माझ्याकडं काही की तुमच्याबरोबर शेअर करावं. तर इथं मी तिसऱ्या दिवसाची गणपतीची आरती जी आहे ती करून घेत होती. पहिल्या दिवशी गणपतीची स्थापना वगैरे केली होती, ते तुमच्याबरोबर शेअर केलं आणि दुसऱ्या दिवशीचं पण तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, पण नंतर मग माझ्याकडनं पॉसिबल झालं नाही. आणि माझ्या जास्वंदाच्या झाडाला आज छान असं फूल आलेलं होतं मोठं आणि गणपती बाप्पाचं प्रिय फूल आहे हे, त्यांना खूप आवडतं जास्वंदाचं फूल. आणि लकीली आज मस्त असं फूल आलं होतं जास्वंदाच्या झाडाला. तर म्हटलं चला आज मस्त गणपती बाप्पाला आपल्या झाडावर आलेलं जे फूल आहे ते मस्त वाहूया. आणि मी कट करून घेतला आणि गणपती बाप्पाला जे आहे ते जास्वंदाचं फूल ठेवत होती. तसं तर बाहेरनं मी फुलं आणते, विकत आणते, पण आपल्या झाडावरचं जे आहे आलेलं फूल ते जर गणपती बाप्पाला वाहिलं तर मग अजून जास्त आनंद होतो आणि तोच आनंद मला इथे होत होता. आणि आमचा गणपती बाप्पा छान असा फेटा आणि धोतर घातलाय. धोतर पण मी घरीच बनवलंय, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार, दाखवलं होतं मी. तर धोतर पण मी घरीच भा तयार केलं होतं, गणपती बाप्पाला नेसवलं होतं घरच्या घरी. आणि त्यानंतर ना सकाळी हा जो व्लॉग मी तुम्हाला दाखवलं की त्या दिवशी केला आणि नंतर केलाच नाही. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या आई आबा आले, तर सकाळी मग आवरलं, ते पण थकले होते, त्यांना पण उशीर झाला, मग त्यांनी आराम वगैरे केला. आणि मग डायरेक्ट रात्री जी आहे ती परत आरतीचाच आज व्लॉग तयार झाला असं म्हणू शकता. तर आई आबा आले होते आणि आईंकडनंच मग आज आरती करून घेत होती. आबांनी सकाळी आरती केली होती, तर म्हटलं संध्याकाळी आता आईंना करायला सांगू, तर आईंच्या हाताने आज आरती करून घेतली होती. आणि रोहिणीचे पण फ्रेंड होते आलेले, तर मग त्यांना पण आरतीला थांबवलं. खरं तर प्रत्येकाच्या घरी गणपती आहेत म्हणून प्रत्येकाकडे आरती असते आणि गावाकडच्या सारखं इकडं प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी आरतीला जात नाही. नाहीतर आम लहान असताना ना गावाकडे कसं असायचं, आरती असली की सगळ्या मुलांना, फ्रेंडला, मित्रांना बोलून आणायचो की आरती होते, चला पटकन चला. आणि प्रसादाचं असं फारसं पण तेव्हा काही नसायचं, फक्त साखर खोबरं जे असायचं असं त्याचा प्रसाद असायचा दर दिवशी आणि छान असं मजा यायची त्यावेळेला. पण इथे कसं ना प्रत्येक जणाला च्या घरी गणपती असल्यामुळे आणि सोसायटी असल्यामुळे कोणी कोणाच्या घरी जात नाही, तर आम्ही आमची आरती आम्हीच करून घेतो. पण रोहिणीचे मित्र होते तर त्यांना पण आज थांबवलं होतं. आणि आज अगेन मी उकडीचे मोदक बनवले होते, कारण कॉन्फिडन्स आला होता मला. मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार की उकडीचे मोदक मी बनवले होते, तर मला त्याचा कॉन्फिडन्स आला की मी बनवेल असं छान. आणि मी अगेन आज जास्तीचे बनवले, कारण मागच्या वेळेला जे बनवले होते तर तेव्हा आई बनवते आणि त्यांनी उकडीचे मोदक खाल्ले असतील असं मला वाटत नाही. तर म्हटलं चला, तर ते आले आहेत तर त्यांच्यासाठी पण आपण बनवूया म्हणून मग मी आज अगेन उकडीचे मोदक जे आहे ते बनवले होते. आणि खरं सांगायचं तर जे सारण होतं माझ्याकडे आधीचं, तर ते सारण पण होतं उरलेलं, भरपूर शिल्लक होतं, कारण दोन नारळाचं होतं, अर्धच मी बनवलं होतं, अर्ध शिल्लक होतं. तर त्या सारणामध्ये आज मी अगेन उकडीचे मोदक बनवले होते. आणि आई ज्या आहे ते इथं गणपती बाप्पाची पूजा करून घेत होत्या. आरती वगैरे झाली होती आणि सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. गणपती बाप्पाला मी संध्याकाळच्या वेळेला जो असतो तो गोडाचा नैवेद्य बनवते आणि तोच आरती नैवेद्य देते गोडाचा आणि आरती करून घेते. जेवणाचा मग रात्रीचं काही देत नाही, पण मी सकाळी जेवणाचा नैवेद्य देते. आणि मी पहिल्या दिवसापासून गणपती बाप्पासाठी काही ना काही बनवतेच आहे, जे बनवते साधंसं पण नैवेद्य देते आणि त्याबरोबर गोडाचं पण देते. तर पहिल्या दिवशी तर मी प पनीरची भाजीच बनवली होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ना मी गुळाच्या पोळ्या आणि मुगाची डाळ असं बनवलं होतं. गुळाच्या ज्या पोळ्या येतात ना त्या बनवल्या, त्या गोड पोळ्या, तर ते बनवलं होतं. परत कालच्या दिवशी मी वरण भात आणि सुकी बटाट्याची भाजी असं बनवलं होतं. शिराचा आपला पूजेचा जो शिरा असतो त्याचा नैवेद्य पण दिला होता. असं मी रोजच्या रोज काही ना काही गोडाचं पण बनवते आणि गणपती बाप्पाला नैवेद्य देते. पण असं झालं की ते मला कर व्लॉगमध्ये दाखवणं पॉसिबल झालं नाही. पण आता याच्या पुढे जे पण मी काही करेल किंवा नैवेद्य दाखवेल किंवा जे पण काही करेल ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. या दोन दिवस मला पॉसिबल झालं नाही करायला, तर आज म्हटलं चला सुरुवात जी आहे ती करूया. आणि आज मी उशिरा का असेना व्लॉग नक्कीच टाकेल. आणि इथं मी आता सगळा स्वयंपाक करून घेत होती. पोळ्या केल्या त्या भाजी मी आधीच करून घेतली होती आणि आज शेवभाजी केली होती मी रात्रीच्या जेवणासाठी. तर शेवभाजी आणि चपात्या असा रात्रीचा बेत होता आणि उकळीचे मोदक ते तर केलेलेच होते आणि मी ते जास्तीचे केले होते कारण त्या दिवशी मी कमी केले होते आणि मिस्टर पण घरी नव्हते आणि ते थंड झाले होते. तर थंड खाण्यात जी मजा नाही आहे तेवढी, तर गरम गरम आणि त्यावर तूप टाकून खाण्यात जास्त मजा असते. तर छान अशी जेवणं वगैरे केली, जेवणं वगैरे झाली आणि रात्र झाली होती. आणि आज आमच्या सोसायटीत होता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं आणि रोनितने इथं कॅपवाली टी शर्ट त्याला घालायची होती आणि मी त्याला सांगत होती की छान कुर्ता वगैरे धोती वगैरे असं काहीतरी घाल, पण तो अजिबात ऐकत नव्हता. कारण त्यांचे जे मित्र होते त्यांनी ठरवलं होतं की आपण छान असं कॅपवालं टी शर्ट घालू आणि त्याने पण तेच घातलं होतं, अजिबात ऐकत नव्हता. मी म्हटलं चला. पण सोसायटीमध्ये आरती होती, साडेआठ पावणे नऊला आमची आरती असते, तोपर्यंत जेवणं भांडी आमचं जे आहे ते सगळंच होऊन जातं. आणि त्यानंतर आता मी चालली होती आरतीसाठी गणपती बाप्पाची. तर आज मी तुम्हाला गण सोसायटीचा गणपती बाप्पा दाखवेल. आमच्या खाली क्लब हाऊसला जो बसला आहे तो गणपती बाप्पा. आणि मी पहिल्या दिवशी पण गेले होते खरं आरतीला, दुसऱ्या दिवशी पण गेले होते, पण त्यावेळेला दाखवलं नाही. तर म्हटलं चला आज दाखवूया. आणि आज छान असं डान्स होता, मुलींनी छान छान डान्स केले होते. कारण आरती झाल्यानंतर आमच्या इथे गेम्स असतात, लहान मुलं जे आहेत ते त्यांच्यासाठी गेम्स ठेवलेले असतात. तर पहिल्या दिवशी बकेटमध्ये बॉल टाकायचा, थ्रो करायचा असतो, तर थ्रो the ball असा पहिल्या दिवशी गेम होता. परत दुसऱ्या दिवशी लेमन स्पून होता, असे गेम. तिसऱ्या दिवशी म्युझिकल चेअर होतं आणि आज जे होतं ते फॅन्सी ड्रेस, डान्स कॉम्पिटिशन असं सगळं होतं. तर मुलांना छान मजा पण येते आणि आनंद असतो. गणपती बाप्पा बसलाय, गणपती बाप्पासमोर असे छान छान कार्यक्रम होतात आणि अशाच निमित्ताने जे आहेत ते सगळेजण जमतात. आणि वेळ झालेला होता गणपतीच्या आरतीचा आणि मला सगळं आवरून भांडे वगैरे आवरायला जरा वेळच झाला आणि आरती जी आहे ती इथे सुरू झालेली होती. मग मी आत गेल्यावर व्हिडिओ वगैरे केला नाही आरती सुरू असताना, नाहीतर म्हणायचे की आरती सुरू आहे आणि हिचा व्हिडिओ चालू आहे, <laughs> म्हणून मग मी व्हिडिओ वगैरे केला नाही. तर हा आहे आमचा सोसायटीचा गणपती बाप्पा. छान असं सिंपल असं छानसं डेकोरेशन आहे आणि गणपती बाप्पा जो आहे तो पाण्यामध्ये बसलेला आहे.
मला वाटतं ते जास्वंदाचंच पान असावं, तर तसलं ते पान आहे आणि त्यावर गणपती बाप्पा आहे विराजमान झालेले. आणि हे आहे आमचं क्लब हाऊस, जिथे गणपती बाप्पाचं मूर्ती आहे, डेकोरेशन आहे छान असं. आणि इथे आरती झालेली होती. आरती झाल्यानंतर मग मी पूजा वगैरे केली आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया क्लब हाऊसचा. आणि क्लब हाऊसच्या बाहेर आज लकीली पाऊस नव्हता, तर पाऊस नसल्यामुळे बाहेरच जो आहे डान्सचा कार्यक्रम सुरू होता आणि सगळ्या मुलांनी इतकी छान छान डान्स केली. मुलींनी छान नऊवारी वगैरे घातली होती आणि खूप छान असे डान्स केले. छान छान ड्रेस घातले होते, न नऊवारी, घागरा, खूप छान.
तर काल च्या दिवशी खाली छान असा कार्यक्रम झाला. मुलां मुलींनी डान्स वगैरे केला होता, छान मजा वगैरे आली. व्हिडिओ वगैरे केला नाही, प्रत्येकजण डान्स करत होतं, कारण आवडेल असं नाही आहे, कारण हा व्लॉग जो आहे तो डायरेक्ट यूट्यूबवर जातो, म्हणून मग मी तिथं व्हिडिओ केला नाही, पण लांबून मी दाखवलं की छान अशी मजा येते. आणि सुट्टी असल्या कारणाने ना सगळे निवांत बसलेले होते कालच्या दिवशी, कारण आज रविवार होता, सुट्टी होती, तर मग सगळे निवांत छान बसले होते. आणि बऱ्याच वेळ प्रत्येक मुलांनी न घाबरता न हे करता सगळ्यांनी डान्स केला, खूप छान मजा आली. तर आजचा हा असा छोटासा व्लॉग आहे. मी प्रयत्न करेलच आता पुढे, कारण काय झालं आहे, आई आबा आलेत आणि तर ते आले तर मला ना असं व्हिडिओ करायला जरा अनकम्फर्टेबल होतं की कसं करायचं काय करायचं प्रत्येक गोष्ट, म्हणून मग मी जो आहे कालच्या दिवशी व्लॉग जो आहे तो केला, टाकला नाही आणि केला पण नाही. आणि परवा मला का जरा काम पण होतं, तर गेले ते दोन दिवस मला पॉसिबल झालं नव्हतं. तर आता यापुढे मी नक्कीच व्लॉगिंग जे आहे ते तुम्हाला डेली दाखवेल. सो आजचा छोटासा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.